एका Zilla Parishad शाळेचा शिक्षक व पालकांच्या मदतीने कायापालट. Zilla Parishad वरिष्ठ प्राथ. शाळा कडोतीटोला, केंद्र साकरीटोला, पंचायत समिती सालेकसा, Zilla Parishad गोंदिया. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर. ज्ञानज्योत येथे पेटते मनात. शिकून होतात हुशार मुले, मान मिळवतात या जगात. गावाविषयी. एक गाव, हिरव्यागार शेतांनी वेढलेलं, आसपास कोटरा धरण, शांत व साधं राहणीमान असणारे पण अभिमान बाळगणाऱ्या आदिवासी बांधवांचे गाव कडोतीटोला. आणि या गावात उभी असलेली आपली प्रिय Zilla Parishad वरिष्ठ प्राथ. शाळा कडोतीटोला. मार्च 2024 पर्यंत ही शाळा जुनी, रंगीन आणि फिकट होती. विद्यार्थ्यांची संख्या कमी, वर्गात उत्साहाचा अभाव आणि शालेय परिसर व स्थिती निर्जीव. परिसरात भयान शांतता, पण तीही जड, निष्प्रभ. पण म्हणतात ना, जेव्हा एखाद्या शिक्षकाच्या मनात बदलाची ठिणगी पेटते, तेव्हा संपूर्ण गाव उजळतं. या शाळेत मार्च 13, 2024वा पवित्र पोर्टलमार्फत गुणवत्तेच्या जोरावर निवड झालेले व गोंदिया Zilla Parishad मार्फत नव्याने रुजू झालेले शिक्षण सेवक श्री विशाल राजाभाव पानढवळे सर हे बीड जिल्ह्याचे सुपुत्र व श्री अनिल भीमराज पडळकर हे अहिल्यानगर या जिल्ह्यातील सुपुत्र. दोघेही शेतकऱ्यांची मुलं, प्रचंड अनुभवी. शाळेत पहिल्या दिवशी पाऊल ठेवले तसे शाळेत असणारे अनुभवी दोन्ही शिक्षक बदली होऊन गेले. शाळेच्या भिंती काळ्याकूट, काही जागेवर विद्युत वायरिंग उघडी, मुलांना पाणी पिण्यासाठी एकच नळ, कॉम्प्युटर बंद, प्रोजेक्ट बंद, बसायला ऑफिस नाही, प्रार्थनेला स्टेज ते सुद्धा खराब, प्रवेशद्वार कधी पडेल सांगता येत नाही असे. वर्ग पहिलीपासून सातवीपर्यंत शिक्षक दोनच, ते पण नवीन, त्यात एकावर मुख्याध्यापक पदाचा अतिरिक्त भार. शाळेतील मुले ज्यांना स्वतःचे नाव सांगताना भीती वाटायची, परंतु त्यांच्या डोळ्यात शिकण्याची जिद्द होती, आकाशाला गवसणी घालण्याची आशा होती. शाळेतील हे सर्व वातावरण जणू या नवीन शिक्षकांना खुणावत होते, हे बदलण्याचे सामर्थ्य असेल तरच येथे थांबा. दोघांनी ठरवलं, या शाळेत बदल करण्यासाठी आपण येथे आलो असावेत. योगायोग म्हणजे दोघांना कडोतीटोला शाळा घ्यायला लावणारे आम्ही कधीही न पाहिलेले आमचे ऑनलाईन मित्र सालेकसा तालुक्यातील गिरोला शाळेतील श्री अमोलजी काळुसे सर. या दोन्ही नवीन शिक्षकांनी विचार केला, शाळा फक्त इमारत नसते, ती एक संस्कार केंद्र असते. शाळेला पुन्हा जिवंत करण्यासाठी आपण आपलं सर्वस्व द्यायचं व काहीतरी वेगळं करायचं. पहिलं पाऊल, शाळा व्यवस्थापन समिती गठीत झाली. अध्यक्ष श्री राहुलजी शहारे यांच्या सर्व टीमने शिक्षकांना विचारले, काय काय हवे आपल्याला शाळेत. झाली झाडू, भांडे, बेंच, रंगरंगोटी, कागद रिम, वायरिंग, बोर्ड दुरुस्तीपासून कॉम्प्युटर व प्रोजेक्ट दुरुस्तीची यादी तयार झाली व समितीने काही तात्काळ कामे मार्गी लावलीही. पालक आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, वरिष्ठ नागरिक लागले कामाला. सर्वांना बोलावलं, ग्रामसभा घेतली. शिक्षकांनी सांगितलं, आपली शाळा ही आपली ओळख आहे, तिचा कायापालट आपणच करू शकतो. या शिक्षकांचा उत्साह पाहून सर्व पालक थक झाले व मदतीला धावायचं ठरवले.
मध्येच Zilla Parishad गोंदियाने पदोन्नती केली. त्यातून जुलै 2024 शाळेच्या दोन शिक्षकांना मदतीला अनुभवी, तज्ज्ञ, कार्यतत्पर असे श्री अजयकुमार भारत ओके सर हे या शाळेत आले. त्यांनी आपल्या या नवीन शिक्षकांना सांगितले, आपण आपल्या पद्धतीने कार्य करत राहावे व आपल्याला जिथे अडचण येईल तिथे मी आपल्या पाठीशी आहे. मग काय, नवीन ताकद व जुना अनुभव एक झाला, परिवर्तन अटळ होते. जावे मुलांनी दररोज शाळेत, ज्ञान तेथे मिळते छान, गुणवंत होतो आपण शाळेत, समाजात होतो सन्मान. शिक्षकांनी योजना मांडली, शाळेचं रंगकाम, परिसर स्वच्छता, बाग तयार करणे, शैक्षणिक साधनसामग्री वाढवणे आणि मुलांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणावर भर देणे. गावातील प्रत्येकाने हातभार लावला. कुणी लेझिम, कुणी श्रमदान, कुणी झाडे, कुणी वेगवेगळ्या योजनेतून शाळेला कामे आणली, कुणी मुलांना खेळाचे कपडे, कुणी बसण्यासाठी चटया, कुणी डायस, कुणी कागदी रिम, कुणी पंखे तर कुणी आर्थिक मदत देऊ केली. मग कशी शाळा बदलणार नाही तुम्हीच सांगा. पूर्वी आमची मुलं शाळेत जायला कचरायची, पण जेव्हा शाळेचा चेहरा बदलायला लागला, भिंती रंगीत झाल्या, अंगणात फुलझाड लागली, शाळेत शिकवलेलं समजायला लागलं, शिक्षक मित्र बनले, तेव्हा मुलांच्या डोळ्यात चमक दिसायला लागली. पालकांनीही ठरवलं, आता आपल्या शाळेला कुणाचं नाव लावायचं नाही, ही आपलीच शाळा आहे, गावाचा अभिमान. विद्येचे मंदिर असते विद्यालय, विविध विषयांचे मिळते ज्ञान, जीवनाचा मार्ग होतो सुका, नष्ट होते मनातील अज्ञान. काही महिन्यातच शाळेचा कायापालट प्रत्यक्ष दिसू लागला. रंगीत भिंती, सुव्यवस्थित वर्ग, भव्य प्रवेशद्वार, शाळेच्या बागेत फुललेली फुले, हिरवीगार झाडे आणि मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद, हे सगळं म्हणजे एका नव्या सुरुवातीचं प्रतीक होतं. आता आमच्या शाळेत स्मार्ट टीव्ही आहे. आम्ही व्हिडिओ पाहून शिकतो, प्रयोग करतो, गाणी शिकतो, चित्र काढतो. शिक्षक आमच्यासोबत खेळतात, गोष्टी सांगतात, कृतीयुक्त शिक्षण देतात. अटल क्रीडामध्ये आम्ही आता तालुका, जिल्ह्यापर्यंत पोहोचलो असे मुले सांगतात. हे खरे आहे. श्री अनिल पडळकर सर यांनी सर्व कृतीयुक्त शिक्षण राबवलेले उपक्रम समाज माध्यमाद्वारे सर्व समाजात पसरवले. सालेकसा तालुक्यात लेझिम प्रथम आणून तालुका गाजवला. यावेळी सरांच्या पाठीशी मुख्याध्यापक श्री अजयकुमार उके सर्व श्री विशाल पानढवळे सर हे उभे असल्याने हे यश मिळाले. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती व पालकसुद्धा सर्व शाळेच्या सोबत होते. यातूनच सर्व गावकरी व आजूबाजूच्या नागरिकांचे शाळेप्रती आकर्षण वाढले व कडोतीटोला गावातील कॉन्व्हेंटमध्ये जाणाऱ्या चिमुकल्यांचे पाय सुद्धा Zilla Parishad शाळेत पडायला लागले. पूर्वी आमच्याकडे फक्त काही पुस्तके होती. श्री विशाल पानढवळे सरांनी ऑनलाईन मोफत पुस्तके मागवली व विद्यार्थ्यांच्या ज्ञानाच्या कक्षा वाढायला सुरुवात झाली. कथा, विज्ञान, निसर्ग, इतिहास यावर सुंदर पुस्तके मुलांना वाचायला मिळायला लागली.
शाळेतील वातावरण बदलल्यावर मुलांच्या शिकण्यात प्रचंड फरक पडला. पूर्वी शाळा सुटल्यावर मुलं लगेच पळायची. आता मात्र ते वर्ग सुटल्यानंतरही "सर, अजून थोडं शिकव ना" म्हणतात. हीच खरी प्रगती आहे. सरांना घरी घेऊन जाणाऱ्या रस्त्यावर बाय बाय करायला मुले उभी राहतात. शाळेचा विकास फक्त बाह्य स्वरूपातच नाही झाला, तर गुणवत्तापूर्ण शिक्षण, शिस्त, स्वच्छता आणि संस्कार यांमध्येही मोठी झेप घेतली गेली. शाळेला झाडे लावल्याने जिल्हास्तरीय पुरस्कार मिळाला आणि विविध स्पर्धांमधील बक्षिसं मिळाली. आमचे पालक आता काय म्हणतात पहा. आज गावात जेव्हा पाहुणे येतात, तेव्हा आम्ही अभिमानाने सांगतो, या आमच्या कडोतीटोला शाळेला भेट द्या. शाळा म्हणजे आता फक्त शिक्षणाचं ठिकाण नाही, तर गावाचं हृदय आहे. शिक्षकांचा उत्साह पाहून आम्हीही बदललो. आता आम्ही नियमित पालकसभा घेतो, मुलांच्या अभ्यासात लक्ष देतो, त्यांच्या प्रत्येक यशाचं कौतुक करतो. दया, क्षमा, शांतीची शिकवण मिळते आपल्याला रोज जेथे. विद्येचे माहेर असते विद्यालय, मुलांची रुजवणूक होते तेथे. आमच्या शाळेचा परिसर आता सुंदर बागेसारखा दिसतो. प्रत्येक वर्गातील चिमुकला विद्यार्थी आता इंग्लिश, मराठी व गणिती क्रिया करायला तयार होत आहे. स्वतः शिक्षक व मुख्याध्यापक मुलांच्या खेळात सहभागी होतात व चिमुकल्यांचा आनंद वाढविताना दिसतात. मुले बालसभा घेतात, भाषणे करतात, इंग्लिशमध्ये अबाउट माय सेल्फ सांगतात. मुख्याध्यापक श्री अजयकुमार उके सरांच्या मार्गदर्शनाने नवोदय सारख्या परीक्षेचा अभ्यास करतात. शाळेत शिक्षकांनी पानांची माहिती प्रकल्प, कागदी वस्तू बनवणे, पोता खेळ, फुटबॉलची दहीहंडी, गोरिला प्रात्यक्षिक, आजी आजोबा संवाद, शाळा भेट, जलशुद्धीकरण केंद्र भेट, दुकानदार भेट, चावडी वाचन, प्रत्यक्ष कृतीयुक्त शिक्षण, आनंददायी शनिवारी वेगवेगळ्या उपक्रमाची रेलचेल, तसेच श्री अनिल पडळकर सर यांची PMEVIDYA चॅनेलवर शाळेतील मुलांसहित संपूर्ण भारतात चालणारी तासिका, यूट्यूब मार्फत सर्वत्र मुलांची शाबासकी, स्पर्धात्मक अभ्यास वर्ग अशा व अनेक उपक्रमांनी शाळेचे नाव गोंदिया जिल्ह्यातील सर्व सन्माननीय शिक्षक बंधू भगिनींना तसेच सामान्य नागरिकाला सुद्धा माहिती होत आहे. केवळ एका वर्षात कडोतीटोला शाळेने आपली ओळख पूर्णपणे बदलून टाकली. हा कायापालट म्हणजे रंगरंगोटीचा नव्हे, तर विचारांचा आणि संस्कारांचा आहे. एक शिक्षक, सजग ग्रामस्थ आणि एकजुटीने काम करणारे पालक यांच्या संगमातूनच परिवर्तन शक्य होतं. शिक्षकांचे ध्येय फक्त शाळा सुंदर करणं नव्हतं, तर प्रत्येक मुलाच्या मनात शिक्षणाविषयी प्रेम निर्माण करणं होतं. आज ते साध्य झालंय. मला खात्री आहे, या शाळेतून उद्याचे डॉक्टर, अभियंते, शिक्षक, अधिकारी आणि सुसंस्कारित नागरिक तयार होतील. मनातील अज्ञानतेचे मळभ निवळते, आईसारखी मिळते प्रेमळ माया, शाळा स्वीकारते पालकत्व मुलांचे, शिक्षक देतात ज्ञानवृक्षाची छाया. होय मित्रांनो, बदल हा बाहेरून नव्हे, आतून सुरू होतो. कडोतीटोला शाळेचा कायापालट हेच त्याचं जिवंत उदाहरण आहे. समर्पण, एकजूट आणि जिद्द यांचा संगम म्हणजे Zilla Parishad वरिष्ठ प्राथ. शाळा कडोतीटोला. एक गाव, एक शाळा, एक संकल्प गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या. या शाळेतील सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या एकजुटीला माझा सलाम.
थांबा थांबा, हे परिवर्तन अजून पूर्ण झालेले नाही, आता कुठे सुरू झाले आहे. एका जिल्हा परिषद शाळेचा शिक्षक व पालकांच्या मदतीने कायापालट. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला, केंद्र साकरीटोला, पंचायत समिती सालेकसा, जिल्हा परिषद गोंदिया. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर. ज्ञानज्योत येथे पेटते मनात. शिकून होतात हुशार मुले, मान मिळवतात या जगात. गावाविषयी एक गाव हिरव्यागार शेतांनी वेढलेलं, आसपास कोटरा धरण, शांत व साधं राहणीमान असणारे पण अभिमान बाळगणाऱ्या आदिवासी बांधवांचे गाव कडोतीटोला. आणि या गावात उभी असलेली आपली प्रिय जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला. मार्च 2024 पर्यंत ही शाळा जुनी, रंगीन आणि फिकट होती. विद्यार्थ्यांची संख्या कमी, वर्गात उत्साहाचा अभाव आणि शालेय परिसर व स्थिती निर्जीव. परिसरात भयान शांतता, पण तीही जड, निष्प्रभ. पण म्हणतात ना, जेव्हा एखाद्या शिक्षकाच्या मनात बदलाची ठिणगी पेटते तेव्हा संपूर्ण गाव उजळतं. या शाळेत मार्च 13, 2024वा पवित्र पोर्टलमार्फत गुणवत्तेच्या जोरावर निवड झालेले व गोंदिया जिल्हा परिषद मार्फत नव्याने रुजू झालेले शिक्षण सेवक श्री विशाल राजाभाव पानढवळे सर हे बीड जिल्ह्याचे सुपुत्र व श्री अनिल भीमराज पडळकर हे अहिल्यानगर या जिल्ह्यातील सुपुत्र. दोघेही शेतकऱ्यांची मुलं, प्रचंड अनुभवी. शाळेत पहिल्या दिवशी पाऊल ठेवले तसे शाळेत असणारे अनुभवी दोन्ही शिक्षक बदली होऊन गेले. शाळेच्या भिंती काळ्याकूट, काही जागेवर विद्युत वायरिंग उघडी, मुलांना पाणी पिण्यासाठी एकच नळ, कॉम्प्युटर बंद, प्रोजेक्ट बंद, बसायला ऑफिस नाही, प्रार्थनेला स्टेज ते सुद्धा खराब, प्रवेशद्वार कधी पडेल सांगता येत नाही असे. वर्ग पहिलीपासून सातवीपर्यंत शिक्षक दोनच, ते पण नवीन, त्यात एकावर मुख्याध्यापक पदाचा अतिरिक्त भार. शाळेतील मुले ज्यांना स्वतःचे नाव सांगताना भीती वाटायची, परंतु त्यांच्या डोळ्यात शिकण्याची जिद्द होती, आकाशाला गवसणी घालण्याची आशा होती. शाळेतील हे सर्व वातावरण जणू या नवीन शिक्षकांना खुणावत होते, हे बदलण्याचे सामर्थ्य असेल तरच येथे थांबा. दोघांनी ठरवलं या शाळेत बदल करण्यासाठी आपण येथे आलो असावेत. योगायोग म्हणजे दोघांना कडोतीटोला शाळा घ्यायला लावणारे आम्ही कधीही न पाहिलेले आमचे ऑनलाईन मित्र सालेकसा तालुक्यातील.
आमच्या घरी आहे पुस्तकाचे खोके. आमच्या घरी आहे पुस्तकाचे खोके. आमच्या घरी आहे पुस्तकाचे खोके. कारण की आम्हाला आहे, कारण की आम्हाला आहे. बघू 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 बघू. डोक्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात रे? काय म्हणतात रे?
ये पुढं. परेड विश्राम. चला तर आणखीन या चिमुकल्याला टेन्शन आलंय. कसलं टेन्शन आलंय बरं? असं टेन्शन मध्ये बसलाय, बसलाय ना? ओके. कसं आहे तुमच्यासारखाच बारीक आहे ना? चला तर आता बघूया काय टेन्शन आलंय, बघूया काय म्हणतोय बघा. चित्रामध्ये कोळी या किड्याचे पाय किती आहेत? घरामध्ये जाळे बनवतो त्याला काय म्हणतात? कोळी. काय म्हणतात? कोळी. आणि मग त्या कोळी किड्याचे पाय किती? चला तर मग आपण बघूया कोळी किडा असतो कसा. नेक्स्ट. आला रे, आला रे, आला रे. वाव, हे काय रे? कोळी. काय हा? कोळी. आणि कोळी किड्याचे काय मोजायचे आपल्याला? पाय. काय मोजायचे? पाय. पहिली वाले मोजा बरं. किती इथं? 8. तुमचे किती आले रे? किती आले? 8. चला मग तुमचं उत्तर बरोबर आहे का बघू आपण. नेक्स्ट. यस, हा खुश दिसू राहिला, याचा अर्थ उत्तर बरोबर आलेलं असावं. नेक्स्ट. हे आले 8, बरोबर आहे. नेक्स्ट. हे आले 8. 8 कसे लिहायचे? अलाखाना आ आणि ठ. काय आहे? आ. कालिया. बस, कीप क्वाइट. दिव्याने केले तालिया. ए तालिया.
गिरोला शाळेतील श्री अमोलजी काळुसे सर या दोन्ही नवीन शिक्षकांनी विचार केला. शाळा फक्त इमारत नसते, ती एक संस्कार केंद्र असते. शाळेला पुन्हा जिवंत करण्यासाठी आपण आपलं सर्वस्व द्यायचं व काहीतरी वेगळं करायचं. पहिलं पाऊल, शाळा व्यवस्थापन समिती गठीत झाली. अध्यक्ष श्री राहुलजी शहारे यांच्या सर्व टीमने शिक्षकांना विचारले, काय काय हवे आपल्याला शाळेत. झाली झाडू, भांडे, बेंच, रंगरंगोटी, कागद रिम, वायरिंग, बोर्ड दुरुस्तीपासून कॉम्प्युटर व प्रोजेक्ट दुरुस्तीची यादी तयार झाली व समितीने काही तात्काळ कामे मार्गी लावलीही. पालक आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, वरिष्ठ नागरिक लागले कामाला. सर्वांना बोलावलं, ग्रामसभा घेतली. शिक्षकांनी सांगितलं, आपली शाळा ही आपली ओळख आहे, तिचा कायापालट आपणच करू शकतो. या शिक्षकांचा उत्साह पाहून सर्व पालक थक झाले व मदतीला धावायचं ठरवले. मध्येच Zilla Parishad गोंदियाने पदोन्नती केली. त्यातून जुलै 2024वा शाळेच्या दोन शिक्षकांना मदतीला अनुभवी, तज्ज्ञ, कार्यतत्पर असे श्री अजयकुमार भारत ओके सर हे या शाळेत आले. त्यांनी आपल्या या नवीन शिक्षकांना सांगितले, आपण आपल्या पद्धतीने कार्य करत राहावे व आपल्याला जिथे अडचण येईल तिथे मी आपल्या पाठीशी आहे. मग काय, नवीन ताकद व जुना अनुभव एक झाला, परिवर्तन अटळ होते. जावे मुलांनी दररोज शाळेत, ज्ञान तेथे मिळते छान, गुणवंत होतो आपण शाळेत, समाजात होतो सन्मान. शिक्षकांनी योजना मांडली, शाळेचं रंगकाम, परिसर स्वच्छता, बाग तयार करणे, शैक्षणिक साधनसामग्री वाढवणे आणि मुलांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणावर भर देणे. गावातील प्रत्येकाने हातभार लावला. कुणी लेझिम, कुणी श्रमदान, कुणी झाडे, कुणी वेगवेगळ्या योजनेतून शाळेला कामे आणली, कुणी मुलांना खेळाचे कपडे, कुणी बसण्यासाठी चटया, कुणी डायस, कुणी कागदी रिम, कुणी पंखे तर कुणी आर्थिक मदत देऊ केली. मग कशी शाळा बदलणार नाही तुम्हीच सांगा. पूर्वी आमची मुलं शाळेत जायला कचरायची, पण जेव्हा शाळेचा चेहरा बदलायला लागला, भिंती रंगीत झाल्या, अंगणात फुलझाड लागली, शाळेत शिकवलेलं समजायला लागलं, शिक्षक मित्र बनले, तेव्हा मुलांच्या डोळ्यात चमक दिसायला लागली. पालकांनीही ठरवलं, आता आपल्या शाळेला कुणाचं नाव लावायचं नाही, ही आपलीच शाळा आहे, गावाचा अभिमान. विद्येचे मंदिर असते विद्यालय, विविध विषयांचे मिळते ज्ञान, जीवनाचा मार्ग होतो सुका, नष्ट होते मनातील अज्ञान. काही महिन्यातच शाळेचा कायापालट प्रत्यक्ष दिसू लागला. रंगीत भिंती, सुव्यवस्थित वर्ग, भव्य प्रवेशद्वार, शाळेच्या बागेत फुललेली फुले, हिरवीगार झाडे आणि मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद, हे सगळं म्हणजे एका नव्या सुरुवातीचं प्रतीक होतं. आता आमच्या शाळेत स्मार्ट टीव्ही आहे. आम्ही व्हिडिओ पाहून शिकतो, प्रयोग करतो, गाणी शिकतो, चित्र काढतो. शिक्षक आमच्यासोबत खेळतात, गोष्टी सांगतात, कृतीयुक्त शिक्षण देतात. अटल क्रीडामध्ये आम्ही आता तालुका, जिल्ह्यापर्यंत पोहोचलो असे मुले सांगतात. हे खरे आहे. श्री अनिल पडळकर सर यांनी सर्व कृतीयुक्त शिक्षण राबवलेले उपक्रम समाज माध्यमाद्वारे सर्व समाजात पसरवले. सालेकसा तालुक्यात लेझिम प्रथम आणून तालुका गाजवला. यावेळी सरांच्या पाठीशी मुख्याध्यापक श्री अजयकुमार ओके सर्व श्री विशाल पानढवळे सर हे उभे असल्याने हे यश मिळाले. यावेळी शाळा व्यवस्थापक.
आपल्या समोर विद्यार्थिनी घेऊन येत आहे सर्व शिक्षा अभियान. लहान मुलांना शिकवा, सर्वांना शिकवा, मोफत आणि सक्तीचा नियम. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले ज्यांनी देशाला संदेश दिला आणि ज्यांनी पहिली स्त्री शिक्षिका म्हणून मान मिळवला, आपले महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आपल्या समोर इयत्ता पहिलीचे चिमुकले.
पण समिती व पालक सुद्धा सर्व शाळेच्या सोबत होते. यातूनच सर्व गावकरी व आजूबाजूच्या नागरिकांचे शाळेप्रती आकर्षण वाढले व कडोतीटोला गावातील कॉन्व्हेंटमध्ये जाणाऱ्या चिमुकल्यांचे पाय सुद्धा Zilla Parishad शाळेत पडायला लागले. पूर्वी आमच्याकडे फक्त काही पुस्तके होती. श्री विशाल पानढवळे सरांनी ऑनलाईन मोफत पुस्तके मागवली व विद्यार्थ्यांच्या ज्ञानाच्या कक्षा वाढायला सुरुवात झाली. कथा, विज्ञान, निसर्ग, इतिहास यावर Zilla Parishad वरिष्ठ प्राथ. शाळा कडोतीटोला येथे गावकरी व शिक्षक यांनी मुलांसाठी मनोरंजन म्हणून गोरिला वेशभूषा धारण केली. मुलांनी खूप आनंद घेतला.